स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी ह्या वर्षी पहिली वर्षातली पहिली एकादशी आलेली आहे आणि ह्या एकादशीला अत्यंत साधारण असं महत्व आहे, कारण की ही पुत्रदा एकादशी ज्यांना संतान प्राप्ती नाही, ज्यांना पुत्र प्राप्ती नाही, त्यांनी जर हा उपवास केला तर त्यांच्या आयुष्यामध्ये संकट दुःख नाहीसे होतात आणि त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होते. आणि ही जी एकादशी आहे आपल्या पुत्रांसाठी आहे, म्हणजे लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. आपल्या मुलांचं संरक्षण होण्यासाठी, अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना यश प्राप्ती होण्यासाठी, आलेल्या संकटांचं निवारण होण्यासाठी आपल्याला या पुत्रदा एकादशीच्या दिवशी एक दिवा लावायचा आहे. आता तो दिवा कसा लावावा, कुठल्या साईडला लावावा, काय करावं याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्ट पर्यंत बघायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं, त्याची खूप प्रगती व्हावी असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर आपल्याला सुद्धा आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचाच आहे उद्याच्या दिवशी. तर हा ही जी एकादशी आहे खूप शुभ योगावर आलेली आहे. तर ही एकादशी दहा तारखेला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे, म्हणजे उद्याच्या दिवशी. तर ह्या एकादशीला भले तुम्ही उपवास करू नका, पण हा उपवास, हा जो हा जो उपाय आहे तो आवर्जून प्रत्येक आईने करायचाच आहे. बघा, खूप साधा सिंपल उपाय आहे, त्याला जास्त वेळ लागणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळी पण करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल त्यावेळेस दोन्ही वेळांमध्ये तुम्हाला कुठल्याही एका वेळेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे बघा, तर ह्या एकादशीच्या दिवशी सर्व संकटे दूर होतात. म्हणजे ह्या ही जर म्हणजे जी एकादशी आलेली आहे आणि एकादशीचं आपण जर व्रत केलं तर आपल्यावर आलेले संकट, आपल्या मुलांवर आलेले संकटांचा नाश नाश होतो. आपल्या घरामध्ये विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण की ह्या एकादशीला खूप महत्व सांगितलेलं आहे. आणि ज्यांना पुत्र नाही त्यांनी, म्हणजे ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी भगवान विष्णूंची जर ह्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सेवा केली, विष्णू भगवानांची छोटी मूर्ती असते त्याच्यावर अभिषेक करून ते तीर्थ जर त्यांनी पिलं तर त्यांचा नक्की संतान प्राप्ती होते असं सुद्धा विष्णू पुराणामध्ये म्हटलं गेलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या मुलांसाठी आपल्याला असा काही उपाय करायचा आहे, अत्यंत प्रभावशाली आहे, खूप आत्मविश्वासाने हा उपाय आपल्याला करायचाच आहे, करायचाच आहे. बघा कोणी तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशी मनोकामना पूर्ण होतात. बघा, ह्या एकादशीने जे आपल्या मनोकामना असतात त्या सुद्धा पूर्ण होतात. विष्णू भगवान आपल्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतात. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या मुलांसाठी काय करायचं आहे. तर बघा, मुलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या संकटांचा दुःखांचा नाश होण्यासाठी, त्यांच्या अभ्यासामध्ये खूप मन लागण्यासाठी, खूप प्रगती होण्यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. आता दिवा लावताना आपल्याला अगोदर काय करायचं आहे, तुम्हाला त्या दिवशी सकाळी लवकर उठून, एकादशीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. नंतर ना दिवा तयार करायचा आहे. तुम्हाला जर सकाळच्या टायमाला वेळ असेल तर तुम्ही सहा ते नऊच्या दरम्यान म्हणजे साडे नऊच्या दरम्यान मध्ये हा दिवा आपल्याला सकाळी लावायचा आहे. जर तुम्हाला सकाळच्या टायमाला टाइम असेल, म्हणजे आता तुम्हाला संध्याकाळी टाइम नसतो, उशीर होत असेल यायला, तर तुम्ही सकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, दिवा घ्यायचा म्हणजे गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर त्याच्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन वाटी ठेवायचे आहे. तुम्ही तुपा त्याच्यात तूप टाकू शकतात, गाईचं तूप टाकायचं आहे. जर गाईचं तूप नसेल तर म्हशीचं घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, नसेल म्हशीचं पण तर तुम्ही तेल सुद्धा टाकू शकता. तर अशा प्रकारे त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल भरायचं आहे किंवा तूप भरायचं आहे, जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. तर तो दिवा तयार करायचा, त्याच्यामध्ये ते तेल वगैरे टाकायचं, दोन वाती दोन वातींची एक वात करायची आणि नंतर ना एक डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये आपल्याला एक स्वस्तिक करायचं आहे. हळदी कुंकवाचं जे स्वस्तिक असतं, हळद हळदी कुंकवाचं स्वस्तिक करताना आपल्याला पाण्याने त्याच्यावर स्वस्तिक करायचं आहे एका डिशवर आणि नंतर ना त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला थोड्याशा जे अक्षदा असतात त्या अक्षदा घ्यायच्या आहे, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे आणि जे स्वस्तिक आपण डिशमध्ये काढलेलं आहे त्या डिशमध्ये आपल्याला ते तांदूळ टाकून द्यायचे आहे. आणि तांदूळ टाकल्यानंतर तो जो दिवा दिवा आहे तो आपल्याला तयार तयार केलेला दिवा आपल्याला त्या तांदूळावर ठेवायचा आहे. तांदळावर ठेवल्यानंतर त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा एक फुल वाहून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना आपल्या घरातला जो दिवा असतो त्याच्यावरून आपल्याला त्या दिव्याचे त्या दिव्याला प्रज्वलित करायचा आहे. बघा, हा जो उपाय आहे तो जो तुम्ही संध्याकाळी केला तर, कारण की संध्याकाळी लक्ष्मी येण्याची टाइम असतो आणि लक्ष्मी येण्याचा टाइमच्या टाइम टायमाला सकारात्मक शक्ती असते ती भरपूर प्रमाणात त्याच्या लहरी आपल्या आजूबाजूला तयार झालेल्या असतात, कारण की त्यावेळेस लक्ष्मी येण्याचा लक्ष्मी येण्याचा वेळ असतो. तर तुम्ही जर हा उपाय संध्याकाळच्या टायमाला केला तर अतिशय प्रभावशाली आणि फलदायी असतो, कारण की हा उपाय जर आपण संध्याकाळी केला तर याचं फळ आपल्याला निश्चित प्राप्त होतं. पण जर तुम्हाला वेळच नसेल तर तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता. तर आपल्याला तो दिवा प्रज्वलित झाल्यानंतर काय करायचं आहे, त्या दिव्याला एका डिशमध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आपला जो नेहमीचा दिवा आहे त्याच्या बाजूला तो दिवा ठेवायचा आहे. नंतर त्याची पूजा वगैरे करून त्याला पेटवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. देवाजवळ बसून तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या आलेल्या संकटांच्या निवारणासाठी आपल्याला देवाजवळ बसून प्रार्थना करायची आहे. विष्णू भगवानाची आराधना करायची आहे. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्राचा जाप सुद्धा करू शकता किंवा तुम्ही विष्णू सहस्त्र नाम सुद्धा म्हणू शकतात किंवा व्यंकटेश्वर स्तोत्र जर तुम्हाला येत असेल ते सुद्धा म्हणू शकतात किंवा नारायण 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 असं सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे. आपल्या मुलांची आपल्या मुलांची प्रगती, त्यांच्या संरक्षणासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे देवाजवळ. बघा, हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. मुलं जे मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, रागराग करतात, खूप रडत असतात, सारखं ऐकत नाही, खूप म्हणजे सारखं त्यांना आजारपण येत असेल, त्यांच्यावर म्हणजे बाहेरची काही नजर बाधा झाली असेल, तर ह्या उपायाने काय होतं, आपण त्यांच्या नावाने तो दिवा लावलेला असतो त्यांच्या संरक्षणासाठी, तर त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आणि अशा प्रकारे आपल्याला त्या तो दिवा लावायचा असतो. त्याच्याने आपल्या मुलांचं संरक्षण होतं, त्यांची प्रगती होते. त्यामुळे तुमच्या घरात मोठा मुलगा असो, छोटा मुलगा असो, मुलगी असो, कोणीही का असेना, तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर अशा प्रकारे आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर प्रार्थना करायची आहे आणि नंतर ना तुमच्या घरातले जी मुलं असतील तर तुमच्या मुलांना सुद्धा त्या दिव्याचं दर्शन घ्यायला लावायचं आहे. त्यांना सुद्धा त्यांच्या संरक्षणासाठी देवाजवळ प्रार्थना करायला लावायची आहे. बघा, हा उपाय खूप साधा आणि सिंपल आहे, कारण की ह्या आपण कधी पण बघा देवाची ज्यावेळेस पूजा करतो त्याच्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करतो. का करतो? तर आपली जी प्रार्थना आहे, आपली जी पूजा आहे, आपण जे पूजा पाठ करतो, सेवा करतो, ती देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला दिवा आपण प्रज्वलित करत असतो. का तर आपले जी प्रार्थना आहे आपल्या देवापर्यंत ती जावी आणि देवापर्यंत देवापर्यंत त्यांच्या लहरी पोहोचाव्या याच्यासाठी आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करायला लागतो. तसाच आपल्याला हा दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी याची प्रार्थना करायची आहे. बघा, ह्या उपायाने भरपूर जणांना अनुभव आलेला आहे, तुम्हाला सुद्धा येईल, कारण की ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात या शास्त्र पुराणांमध्ये सांगितल्या असतात आणि आपल्याला करायला कितीतरी वेळ लागतो. खूप आपल्या मुलांसाठी आपण एवढं नाही करू शकत का, तर आपण एवढं करायचं आहे आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी. तर तुम्ही करून बघा, बघा तुम्हाला खूप चांगला खूपच चांगला अनुभव येईल. तुमचे मुलं चिडचिडपणा करत असेल तो सुद्धा पूर्णपणे त्यांचा म्हणजे कमी होण्यास मदत होईल. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला, आपण तो उपाय केलेला म्हणजे दिव्याचा उपाय करतो, नंतर तो दिवा आपल्याला रात्रभर म्हणजे जर तुम्ही सकाळी लावला असेल तर सकाळपासून तर रात्रभर म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत आपल्याला तो दिवा आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे, त्याला प्रज्वलितच करून ठेवायचा आहे, त्याला विझू द्यायचा नाही, त्याच्यामध्ये तेल किंवा तूप जे असेल ते टाकायचंच आहे. म्हणजे आपल्याला जर आपण हा सकाळी लावला किंवा तुम्ही संध्याकाळी लावला तर संध्याकाळपासून तर दुसऱ्या दिवसापर्यंत, दुसऱ्या दिवसाच्या सकाळपर्यंत तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावूनच ठेवायचा आहे. नंतर ना त्या दिव्यात तो दिवा विझल्यानंतर सकाळी त्या त्याला काय करायचे, ते दोन त्याच्यामध्ये ठेवलेल्या वाती आहे त्या आपल्याला थोडासा कापूर घेऊन त्या वाती जाळून टाकायची आहे आणि तो कणकेचा दिवा आहे तो तुम्हाला एखाद्या पक्षा वगैरे ना छोटे छोटे तुकडे करून तुम्ही त्या पक्ष्यांना खाऊ घालू शकतात. एखाद्या जिथे पक्षी येत असतील तिथे टाकून द्यायचा आहे आणि नंतर ते तांदूळ तुम्हाला चिमणी वगैरे पक्ष्यांना असं तुम्हाला टाकून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्या दिव्याची सुद्धा व्यवस्थितपणे आपल्याला त्याची काळजी सुद्धा घ्यायची आहे आणि त्या दिव्याला अशा व्यवस्थितपणे पक्ष्यांना खाता येईल अशाच ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर हा जो उपाय आहे याच्याने काय होतं, आपल्या मुलाचं म्हणजे आपल्या मुलांवर आलेल्या संकटांचा दुःखांचा नाश होतो, त्याची प्रगती होते, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागतं, खूप यश प्राप्त होतं आणि विष्णू भगवानाचा आशीर्वाद त्यांच्यासोबत अखंड राहतो. बघा ह्या दिवशी भगवान म्हणजे शंकरांना सुद्धा दिवा लावण्या लावण्यासाठी खूप महत्वाचा सांगितलेला आहे, कारण की शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे आणि शुक्रग्रह शुक्रग्रह म्हणजे भगवान विष्णूंना सॉरी म्हणजे भगवान.